चला 1.70ला नाही. तुम्ही मागताना पण म्हशीकडे बघून मागा ना राव शेठ. म्हशीची क्वालिटी बघा ना, म्हशी पूर्ण डोक्याचं माप आहे ना. बघा ना. तर इथं काय कोणाला दलाली का? उघडा उघडा व्यवहार आहे ना. तिथं कोणाला दलाली का काय आहे, का काय, म्हणून तुम्ही आले ना डायरेक्ट तर मग आपण बोलू ना तुम्हाला इथं व्यवस्थित व्यवस्थित. नाही मग तसे सांगायला 2 लाख सांगतोय आपण. मग तर कुणी आता आला बा खाली जर आला तर मग 2 लाख सांगतो आपण. 1 लाख हो नमस्कार दादा.
नमस्कार पितू शेठ, कसं काय बाजार आज?
बाजार आज सकाळी 9 वाजले, आता माल येऊ राहिलाय. गिऱ्हाईकाची लगबग चालू झाली. गिऱ्हाईक बघत आहे, माल येतंय बघत आहे.
किती म्हशी आहेत? म्हशी किती आज?
म्हशी आज 8 म्हशी, 3 म्हशी आल्यात दावणीवरती. अजून खेड्यावरचा माल येऊ राहिलाय.
बर,
माल खेड्यावरून आता येईल एक तासाभरात सगळा माल पूर्ण दावणीवरती आता येईल आपला.
आता कोणत्या कोणत्या म्हशी दाखवता का आपल्या ग्राहकांना?
हे काय म्हशी बघू शकता ना, एकदम टॉप क्वालिटीची म्हशी. ए, अरे दादा एक म्हैस सोड रे. बघा ही म्हैस बघा, पूर्ण डोक्याच्या मापाची म्हैस. दाखव पुढे जाऊन दाखव. या ना इकडे, या ना मामा, या इकडे. पूर्ण डोक्याच्या मापाची म्हैस आहे, एकदम सुपर क्वालिटी, एकदम सुपर क्वालिटीची म्हैस आहे. प्युअर मुर्रा हरियाणा नाही बघा, डोक्याचं माप दाखव. पूर्ण डोक्याच्याच मापाची म्हैस. तोंड दाखवून 14 लिटर दूध काढलेली इथं मागच्या वेळेला. ते त्याला नक्की 16 लिटर पिळेल. एकदम सुपर क्वालिटीचा माल असतो. हिची मागणी चालू आहे बाजारात आणि
काय ऑफर चालू आहे सध्या हिची? काय सांगायला ऑफर काय?
ऑफर आता तिची सांगायला आपण 1.70 सांगतो, 1.70 सांगतो, 1.80 मागतेत गिरेक. 1.40ला मागते कुणी, 1.35ला मागते. अजून बाजार तर सकाळची 9च वाजले अजून बाजार
शेतकरी ग्राहक जर डायरेक्ट तुमच्याकडे आले तर?
असं आहे बरं का. शेतकरी का जर कॉन्टॅक्ट वरून आपल्याकडे डायरेक्ट आले तर त्यांचा नक्कीच आपण फायदा करू शकतो. आणि आपल्याला पण शेतकरी इथं आल्यानंतर आपण जास्त त्यांना ताणून धरत नाही किंवा कुठल्या प्रकारची अडचण करा त्यांना येऊन देत नाही. आल्यानंतर त्यांना आपण 100% म्हशी देतो. म्हणजे आपण 2-5 हजाराकडे त्यांच्या बघत नाही. मागितली एखादी म्हशी, एखादी शेतकरी जर म्हटलं मला एवढी द्या, तर त्यांना आपण 2-5 हजाराचं बार्गेनिंग करून म्हैस देतो.
बर,
एकदम म्हैस बघा ना, म्हैस पूर्ण मोठ्या मापाची म्हैस आहे. म्हैसची हाईट दाखवा ना.
अजून कोणती म्हशी दाखवा
ही एक म्हैस दाखवा ना, प्युअर मुर्रा हरियाणाची म्हैस, मिडियम क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये, म्हणजे 10-12 लिटर दूध देणारी म्हैस आहे.
मीडियम साईज मध्ये का?
अलीकडे तूप 10-12 एकदम सुपर क्वालिटीची दाखव.
हिची काय ऑफर सांगता तुम्ही?
हिची ऑफर सांगायला 1,20,000 सांगतो आपण. व्यवहारात बसल्यानंतर शेतकरी जर आपल्याकडे डायरेक्ट आले तर त्यांचा मानपान धर मान सन्मान 100% होणार आणि थोडंफार बार्गेनिंग करून आपण म्हैस देणार.
21. मान सन्मान होणार.
बोला ना दादा, बोला.
सांगायला काय नाही, म्हैस क्वालिटीची शेट, म्हैस डोक्यात असू द्या ना शेट. तुम्ही नवीन कुठून आले?
आम्ही आले कोल्हापूर.
बघा दादा, आता व्हिडिओ मध्ये मार्फत कोल्हापूरनं आले, म्हैस मागतायत आपली, त्यांनी किंमत आपण त्यांना सांगितली 1.80, तर आता ते मागतीलच म्हैस आपल्याला.
हे पहा, ते शेटकडं कोल्हापूरवरून ग्राहक म्हैस खरेदीसाठी आलेले आहेत.
काय इच्छा आहे तुमची बोला. काय इच्छा आहे तुमची? एक लक्ष्मी द्या बोला, 10ची द्या, 100ची द्या. अरे दादा म्हैस सोड रे, बोला.
ती ही मोठी मुर्रा म्हैस मागतायत.
4 महिन्याची म्हैस 1,10,000 घेतलेली शेतकऱ्यांनी. शेतकऱ्याकडनं आपण आणली, त्याला 2-5 हजार द्यावाच लागतील, दिलेच असतील ना आम्ही. अशी कशी तुम्ही मागता तर व्यवस्थितच मागा. हा नाही भाडं आहे ना तुम्हाला, आम्ही भाडं आता भाडं तर मला पण भाडं लावून आले, मी बिगर भाड्याची आली नाही. आले तुम्ही एवढं लावून, मग योग्य योग्य बोलले तर होईल.
योग्य सांगा की.
1.65 ला बरं चला 1.70 ला नाही. तुम्ही मागताना पण म्हशी म्हशीकडे बघून मागा ना राव शेठ, म्हशीची क्वालिटी बघा ना, म्हशीची डोक्याला माप आहे बघा ना. तर इथं काय कोणाला दलाली का, उघडा उघडा व्यवहार आहे ना, तिथं कोणाला दलाली का काय का काय, म्हणून तुम्ही आले ना डायरेक्ट तर मग आपण बोलू ना तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित. तशी मग तसे सांगायला 2 लाख सांगतोय आपण, मग तर कुणी आता आला बा खाली जर आला तर मग 2 लाख सांगतो आपण. 1,65,000 सांगितले आपण. हा मागा ना, फायनल मागा. तुमची नोट दिली का पाठीमागे?
एक 65 म्हणे आम्ही नाही हाय तुमच्या, हाय तुमच्याकडे.
बोला चला. नाही हो शेठ, कशी भेटेल लाखाला एक दहाची भाकड नाही होईल व्यापार नाही. तुम्ही थोडं बाजार फिरा दादा, तुम्हाला अजून थोडीशी रेंज यायला, थोडं थोडं बाजार फिरा, मशीनची 4-2 मशीनची हात घ्या अशा क्वालिटीच्या बघून, मग माझी जरा
हे ग्राहक ही म्हैस मागतायत.
मागते ते म्हैस मागू दे, पहिले दिन की कमी मागणारच घेतो, 1 लाखाला मागते, पण 1 लाखाची मी 1,10,000ची मी भाकडच घेतली होती 4 महिन्याची, तिला त्यावेळेस 8 लिटर दूध होत.
बर,
आणि आता ती 1,10,000 भाकड शेतकऱ्याकडून आपण त्यांना 2-5 हजार रुपये महिन्याला, महिन्याप्रमाणे जरी म्हणलं तर 5-6 महिन्याचे पैसे होते ना, 5 महिन्याचे 5,000 जरी धरले 25,000 काहीतरी रुपये आपल्याला नफा देऊनच आणावं लागते ना. मग त्याच्यानंतर विक्री झाली तर मग तिची आता त्यांना काही मग आता आपल्याला 1000-2 हजाराची अपेक्षा आहे, बाकी काय होतं.
बरोबर.
गिरेक सकाळी सकाळी कमी मागते आणि कमी मागणारच घेत असतो.
आता ही जी जनलेली म्हैस आहे हिला काय झालंय खाली?
हिला आता खाली बघितलं नाही, पगार झाली बघा, रेडी झाली, रेडी रेडी झाली.
वगार झाली, रेडी.
ही किती मागच्या झोपायला किती पिळलेली म्हैस आहे?
मागच्या झोपाला 11 लिटर पिळली,
11 लिटर दूध दिलेलं आहे.
या झोपायला 12-13 लिटर दूध देईल. तिचे सांगायला 1,25,000.
1.25.
व्यवहारात बसल्यानंतर तिचे पण कमी जास्त करू आपण,
शेतकरी आला तर त्याचा मान सन्मान होणार.
मान सन्मान होणार सगळ्या गोष्टी. आणि शेतकरी आपल्याकडे आलेला आपण जास्त मागं पुढे बघत नाही, आपण देतो म्हशी. फक्त कसं असतं, रेंजनी मागणारे गिऱ्हाईकांनी फरक किती झाला पाहिजे, डिफरन्स 2-5 हजाराचा होऊ द्या, 2-5 हजाराचा आपण अंगावर झळ घेऊ शकतो किंवा ते शेतकऱ्याला आपण देऊ शकतो. पण जर समजा एखादी वस्तू 1.5 लाखाची तुम्ही डायरेक्ट 21ला 1.25ला मागता तर ते व्यवहार होणार नाही. मागताना पण थोडं रेंजनीच मागितलं पाहिजे गिऱ्हाईक.
जी बाजारची रेंज आहे त्या रेंजने मागितलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
बस बस दाखवा ना, बाजार भरला आत्ताशी बघा, सकाळी 9:30 वाजले.
हो, मापत लागत आहे.
बघू शकता, खूप मोठा बाजार आहे. 9:30 वाजलेले आहे सकाळचे आणि बाजारात मोठ्या प्रमाणात म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत.
तिला एक 10 तुकडा आण ना ते.
सर्व मुर्रा जातीच्या म्हशी हितू शेठच्या दावणीवर विक्रीसाठी आहेत. एक म्हैस व्यालेली आहे,
मग रज्जाच्या म्हशील भारी वासराला बांधायचं काढायचं. अरे मूर्खी ती अहो मूर्खी, पण मग आता ते वासराला लागणार आहे. आणि शेतकरी आल्यानंतर कसं आहे आपल्याकडे, समजा आता म्हशी येऊ राहिल्यात काही बाकीच्या अजून, जरी दुसऱ्याला आपल्या शेतात दावणीवरच्या म्हशी पसंत नाही पडल्या तर आपण शेतकऱ्यांना दुसऱ्या बाजारातून फिरून म्हशी खरेदी करू शकतो आपल्या ओळखीच्या जवळच्या माणसांच्या. सडाची अंगाची बोली असल्यानंतर आपण त्या गोष्टी ते माल खरेदी करून आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो. त्याचे चार्जेस वगैरे आपण काय घेत नाही.
Without charges.
हा आता मग शेतकरी इतक्या लांबून येतात आपल्याकडे, आपल्याला त्यांच्याकडे चार्जेस घेणे योग्य नाही ना. त्यांना खर्च असतो, इथून भाडं आहे तेवढं. उघडा उघडा व्यवहार करून देतो आपण,
उघड उघड व्यवहार होणार.
उघड उघड व्यवहार.
चालतंय.